तुम्ही आम्ही बऱ्याच विक्रीच्या जाहिराती बघितल्यात. गाडी विकायची, घर विकायचं, जमीन विकायची आहे, पण अख्खं गाव विकायला काढल्याची जाहिरात कधी बघितली आहे का? हो, अख्खं चक्क गाव विकायला काढलंय ग्रामस्थांनी. कारण काय जाणून घेऊयात. परभणी जिल्ह्यातलं टाकळवाडी नावाचं एक छोटंसं गाव आहे गंगाखेड तालुक्यात. तिकडचे गावकरी अक्षरशः त्रस्त झालेत, कारण त्यांच्या गावाकडे जाणारा 1.5 किलोमीटरचा रस्ता गेल्या कित्येक वर्षांपासून चिखलात आणि खड्ड्यात बुडालाय. पावसाळ्यात तर परिस्थिती इतकी वाईट होते की मोटरसायकल काय, पायाने चालणं सुद्धा अवघड होतं. गावकऱ्यांनी किती वेळा तक्रारी केल्या, अर्ज दिले, अधिकाऱ्यांना भेटले, पण काहीच उपयोग झाला नाही. आश्वासनं मिळाली पण प्रत्यक्ष काम मात्र झालं नाही. मग गावकऱ्यांनी ठरवलं की आता थेट गाव विकायचं. सगळ्यांच्या सहमतीने गावात मोठं फलक लावलं की ह्या गाव विक्रीसाठी आहे. हा फलक लावायचा उद्देश म्हणजे गाव विकायचा नव्हता खरं तर, पण सरकार आणि प्रशासनाचं लक्ष वेधायचं होतं. त्यांचा सवाल अगदी थेट आहे की आपल्याला रस्ता, वीज, पाणी आणि मूलभूत सुविधा हवी आहे. ती मिळत नसेल तर मग काय काम या गावाचं, विकून टाकू. अशी ही गोष्ट आहे टाकळवाडी गावाची, जिथे लोक थकलेत आश्वासनं ऐकून आणि आता आंदोलन सुरू केलंय, गाव विकायला काढलंय. सरकारच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उभी करणारी ही बाब आहे. तुम्ही काय म्हणता?